हे भेंडीचं झाड आहे. जुने भेंडरं, आमच्याकडे भेंडरं म्हणतात, तुमच्याकडे भेंडी म्हणत असतील. गावरान भेंड्याचं झाड आहे हे. हे पहा, भेंडरं लागलेले आहेत आणि लागत आहेत. आता सहसा दिसत नाहीत हे भेंडरं. गावरान भेंडी. आता पाऊस उघडलेला आहे आणि ऊन पडलेलं आहे मस्त, त्यामुळे एकदम चांगलं वातावरण आहे. हे कढीपत्त्याचं झाड आहे. हे आमची कपाशी, चांगलं पीक आलेलं आहे कपाशीचं. पानं फुलं भरपूर लागलेले आहेत. वाढही खूप झालेली आहे. डोक्याच्या जवळजवळ जात आहे झाडं आणि फुलं पाते पण भरपूर आहेत. चांगलं पीक आलेलं आहे. हे पूर्ण शेत आहे आमचं. हे बांबूचं झाड आहे. नवीन फुटलेले बांबू. उन्हाळ्यामध्ये एकदम छान सावली असते खूप.